महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत असलेल्या श्री खंडेराव महाराजांची यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात. चंदनपुरी येथे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या श्री खंडेराव महाराजांच्या यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात असून बानुबाईच्या चंदनपुरीत बुधवारी भंडाऱ्याची उधळण. या निमित्ताने महापूजा, पालखी, मानाची काठी यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यासाठी जय मल्हार ट्रस्ट व ग्रामपंचायततर्फे विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. पोलीस यंत्रणा सज्ज आहे. पौष पौर्णिमेला चंदनपुरीची यात्रा सलग 15 दिवस भरते. गर्दीचा ओघ पाहून 20 दिवस यात्रेचा आनंद भाविक लुटत आहेत असा अंदाज आहे. राज्यातील कानाकोपऱ्यातील भाविकांची चंदनपुरीत वर्दळ असते. तसेच यात्रा काळात कसमादे पट्ट्यातील मल्हार भक्त टप्प्याटप्प्याने यात्रेला हजेरी लावतात. देवाचे मुखवटे सवाद्य मिरवणुकीने मंदिरात आणले जातात. त्यांना पूजा आरतीसाठी गाभाऱ्यात नेले जाते. यात्रा संपल्यानंतर ते परत कौतिक अहिरे यांच्या घरी पोहोचविले जाते. पालखी मिरवणूक, मानाच्या काठ्या, वाण तर मान्यवरांच्या हस्ते देवाची महापूजा करून खंडेरायाची तळी भरली जाते. दरवर्षीच्याच जागेवर व्यावसायिक आपापली दुकाने थाटण्यात मग्न आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.